नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी रेणुका तुमचं स्वागत करते मेक it and एक्सप्लोअरमध्ये. If you love travel, food and a little fun chaos, you are at the right place. मागच्या ट्रिपला व्लॉग बनवायला टाईमच मिळाला नव्हता आणि ऑनेस्टली पब्लिकमध्ये कॅमेरा समोर घेऊन बोलायची हिंमतच नव्हती. This time I said enough आणि यावेळेस ठरवलंय व्लॉग काढायचा म्हणजे काढायचाच. मी लिटरली खूप एक्सायटेड आहे या ट्रिपसाठी आणि काउंटडाऊन पण सुरू झालं होतं. आणि फर्स्ट लोकेशनची हिंट देते, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, नाशिक. बट बाकी लोकेशन सिक्रेट आहे, तुम्हीच गेस करा in comment section. Everything is packed, bags and snack, playlist all. आणि आमची ब्लॅक ब्युटी सफारी दिसते एकदम classy. This is our first ever road trip with her. सगळी पॅकिंग झाली आहे, बॅग्स गाडीमध्ये सेट होत आहेत. All set. It's gonna be around eight nine days of pure fun, travel, foods and थोडा चाऊस. All set. आणि आता नारळ फोडायचा मोमेंट आला. अभिने नारळ फोडला आणि श्री गणेशा केला. गणपती बाप्पा मोरया.
भारीच झालं.
गणपती बाप्पा. Let's go, adventures begins now and see what's going on.
तू जमलं ना? भारी जमलं त्याचं.
तर आता निघालोय पुण्याहून नाशिककडे आणि पहिला स्टॉप पेट्रोल पंपवर. गाडीला दिलं फुल टँक डिझेल, थेट बेचाळीसशे रुपयाचं. म्हणजे गाडीच नाही, आमचं पाकिटही झालं हलकं. पुढे जाऊन टायरमध्ये हवा पण चेक केली, कारण ट्रिप टेन्शन फ्री हवी ना.
Good morning.
हे तुझं चालली एक्स यू सेवन हंड्रेड.
सोबतच झाली दोघांची झोप. करून आलेले, झोपू दे त्यांना.
मग बाई येतो पुढं.
छोट्या गाडीला नाही वाटतं टोल ना?
नाही नाही, सगळे नाही सर.
टू व्हीलरला सोडून सगळेच.
कंपल्सरी आहे का?
हो मग.
मग काय दानपेटी आहे का ती? तुम्हाला पाहिजे असेल तर द्या.
ट्रिप सुरू केली की लगेच पहिला टोल, म्हणजे युनिव्हर्स पण सांगतंय खर्चाला तयार राहा. आजचा वेदू तर अगदी छोटा पॅकेट, फुल मस्ती चालू होती. Our first tea stop. Tea stop घेतला आणि तिथे गरम गरम वडे तळत होते. इन्स्टंटली क्रेविंग झाली. मग काय, vada pav is mandatory. Front camera on केलाय just to share this happiness. Vada pav झाल्यावर चहाची चुस्की तर झालीच पाहिजे.
हे हे तिकडे ठेव ना, तू इकडे सरक, तिकडे ठेव असं. आपण दोघीच आहे ना. हे ठेव, चल तिकडे.
This will happen in our trip.
Transaction
हे ठेव.
यांचं तर ट्रिप चालू झाल्यापासून चालू होतं. हे इकडे ठेव, ते सामान तिकडे ठेव.
talking, no talking.
ये क्या कर रहे हो?
हा, असं हे लॉक कर ग. कसं करायचं लॉक?
वळलं का स्टेअरिंग ऑटोमॅटिक?
नाही,
अरे अभिजित, नाही ना, थांब ना, ऐंशी वर जाऊ दे ना.
वळायला तर नाही आता.
बाय.
वेदूचे बेस्ट फ्रेंड्स.
बाय. नाही आता म्हणा, टेन्शनच नाही आता.
हा.
वेदू.
ब्रेक हे खड्डे हा भाई.
ट्रिप चालू होती आणि अभिची ड्रायव्हिंग क्लासेस पण सुरू होते. इन्स्ट्रक्टर दादा आणि पप्पाच झाले होते.
हा मग तो दिसतो ना समोर, त्यांनी साईड घेतली होती ना, म्हणून टुकने हॉर्न वाजून द्यायचा.
हा बोला.
कर जरासा.
तिकडे असं घ्या आता.
तू मा- तू मागेच पाहिजे, व्हिडिओ मध्ये येतो तो.
ए, तर मारामारी चालली रे.
हा.
बघ, ही आता मला मारते रे वेदू, सांग तिला. वेदू, तू नाही म्हणून मारामारी चालू आहे बघ मी.
अरे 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 अरे, आता एक काम करू, एका हाताला या सीटवर बसू आणि एका हाताला त्या सीटवरती बसू आपण.
बघ रे.
दोन्ही हात्या पुढच्या.
ए, येते का गाडी?
जमली. अजून काय म्हणा आपण?
हा, तू मला सांग, मला दिसत नाही आता.
मग काय तर बोलला ना.
नाही ना. बस जरी एवढे.
टाटाच्या गाड्या जास्त.
First of first vibe and already that perfect road trip. रात्र झाली होती पण वाईब्स खरंच खूप भारी होत्या. ॲटमॉस्फिअर एकदम मस्त, चिल. मंदिराच्या बाहेर दोन्ही साईडला फुलं, हार चे शॉप्स होते आणि सगळीकडे फुलांचा फ्रेग्रन्स एवढा छान होता. खूप छान वाईब्स होते, खूप छान वाटत होतं. पाऊस आहे म्हणून थोडीशी चिकचिक आहे, बाकी वाईब्स तर एकदम छान आहे. इथे एका चप्पल ठेवण्यासाठी पाच रुपये आहे. ठेवल्यानंतर नंबर चा फोटो घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. Finally reach Trimbakeshwar Jyotirling.
याची निंजा टेक्निक.
जय त्र्यंबकेश्वर भगवान. कोणी नसताना काढायचं मग मस्त. पुजारी नसला की नाही, एक नंबर भारी दिसतो.
हर हर महादेव. लाईनमध्ये एक तास बसूनही आत्ताशिक ए थ्री हॉलमध्येच आहे. ऑलमोस्ट एक ते दीड तासानंतर शेवटी मंदिरात पोहोचलो. That peace, that vibes can't even describe in words. इतकं छान वाटत होतं ना, माझ्याकडे तर शब्दच नाहीये खरंच सांगायला. आरती नुकतीच झाली होती म्हणून कापूर आरती पण मिळाली. आणि मंदिराचा बाहेरचा व्ह्यू एकदम गॉर्जियस. ॲटमॉस्फिअर इतकं पॉझिटिव्ह आहे ना, मनच शांत होतं.
नाईट टाइम आहे, बट ट्रस्ट मी, ॲटमॉ
माऊली शुद्ध शाकाहारीमध्ये. सगळ्यांना भूक लागली होती म्हणून नॉर्मलच ऑर्डर केलं.
उनके लिए चे- कुछ है क्या बैठने के लिए थोड़ा?
डबल कर देता.
हाँ.
आमचं जेवण झालं, आता गाडीचा पण टाइम आला. डिझेल भरला, आता दोघेही full. So guys, it's time to move toward our second destination. कुठे जाणार आहोत हे अजूनही सिक्रेट आहे, बट नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की कळेल. तोपर्यंत स्टे ट्यून.